खूप सारी स्वामी सेवेकरी मंडळी आहे, त्यांच्याही मनात कधी ना कधी चोर पावलांनी हा प्रश्न येतो. आणि अर्थात जे स्वामी सेवक नाहीच आहेत की आणि जे मुळात कुठल्याही देवाचे सेवक नाही आहेत, म्हणजे थोडक्यात नास्तिक मंडळी जी असते, तर अशा अनेक प्रकारच्या लोकांच्या मनात हा एक प्रश्न खूपदा येताना दिसतो. आणि विशेष करून हा प्रश्न तसं तर अनेक देवी देवतांच्या बाबतीत लोक प्रश्न उपस्थित करतात, पण विशेष करून हा प्रश्न स्वामी महाराजांच्या, आमची आपली सगळ्यांची जी आई आहे, स्वामी आहे, आपल्या सगळ्यांचे जे गुरु आहेत दैवत स्वामी महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या बाबतीत खूप लोकांच्या मनात हा एक प्रश्न येताना दिसतो की स्वामींना आपण लोक परब्रह्म म्हणतो, है ना, अक्कलकोट निवासी परब्रह्म असं आपण त्यांना अनेक प्रकारचं ब्रह्मांड नायक, अनेक प्रकारच्या उपमा आपण स्वामी सेवक स्वामी माऊलींना देत असतो. पण याचा खूप जी मंडळी आहे की ज्यांना एकतर स्वतः आपल्याला काही कुठल्या गोष्टीची आपण माहिती घ्यायची नाही, वाचन करायचं नाही, कुठली गोष्टी जाणून घ्यायची नाही, परंतु आपल्याला कोणाला तरी किंवा कुठल्या तरी गोष्टीला टीका करायची असते, मग तो परमेश्वर जरी असला तरी आपण मागे पुढे पाहत नाही, अशी काही मंडळी असते. तर असे अनेक लोक आहेत, ते स्वामींना वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला नावं ठेवताना दिसतात. विशेष करून स्वामींच्या बाबतीत एक प्रश्न मी खूपदा ऐकला आणि खूपदा कमेंटमध्ये असतं, माझ्याही काही व्हिडिओला एक एक ते दोन वेळा, फार नाही, एक दोन वेळा अशा कमेंट आलेल्या आहेत. रिसेंटलीच गेल्या काही दिवसापूर्वीच एकाने तर चक्क म्हटलेलं आहे की पण तुमचे हे स्वामी नेहमी नग्न का फिरतात, असाही प्रश्न विचारलेला आहे. ती कमेंटही मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. असे बरेच ठिकाणी हा प्रश्न ऐकलेला आहे की स्वामी नग्न नग्न म्हणतात लोक. अर्थात आता ही नग्नता काय आहे ते आपण बघूच व्हिडिओमध्ये पुढे, परंतु असा प्रश्न लोक उपस्थित करतात. तर अशाच लोकांसाठी उत्तर म्हणून आजचा व्हिडिओ आहे. फार वेळ मी घेणार नाही आणि खूप खोलमध्ये जाणार नाही, कारण आपण हिंदीमध्ये एक म्हण आहे, समजदार को इशारा काफी आहे. जो समजदार व्यक्ती असतो त्याला फार खोलवर सांगायची गरज नसते. ज्यांच्या मनात हा प्रश्न उत्सुकतेपोटी आला असेल, है ना, तर त्यांच्यासाठी हे उत्तर अतिशय सामान्य आहे किंवा त्यांच्या शंकेचं निरसन करण्यासाठी उत्तर आहे. परंतु ज्यांच्या मनात हा प्रश्न टिंगल टवाळी म्हणून किंवा नास्तिकतेतून आला असेल, किंवा नास्तिकता वाईट आहे असं मी म्हणत नाही, नास्तिक असणं ज्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण काहींची जी काहींची नास्तिकता असते ना ती फार तीव्र स्वरूपाची असते आणि ती नास्तिकता फक्त आहे ना टीका करायला म्हणून असते. तर अशा टिंगल आणि टवाळखोर लोकांसाठी हा व्हिडिओ आणि हे उत्तर जे आहे तर हे आपण एक प्रकारे त्यांच्या तोंडावर किंवा त्यांच्या बुद्धीवर मारलेली ही चपराक असेल. त्यामुळे अशा मंडळींपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
असो, ठीक आहे. बघा, शेवटी आस्तिक असणं किंवा नास्तिक असणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपण कधीही कोणाला सांगत नाही किंवा सांगू शकत नाही की तुम्ही आस्तिक असावं किंवा नास्तिक असावं. नास्तिक आहात ठीक आहे, काही अडचण नाही, नास्तिक असण्यात काही वाईटही नाही आहे, ठीक आहे. परंतु नास्तिक असण्याचा अर्थ असा नसतो की जी गोष्ट तुम्हाला पटत नाहीये किंवा ज्या गोष्टीवर तुमची श्रद्धा नाहीये ती गोष्ट अस्तित्वातच नाहीये किंवा अगदी तसं नाहीच आहे, तुम्हाला विश्वास नाहीये म्हणजे तुम्ही इतरांच्या विश्वासाला आव्हान नाही करू शकत. पहिल्यांदा तर ही गोष्ट अशा मंडळीने लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे ना, तुमचा एखादा देवावर देवत्वावर विश्वास नसेल तर तो तुमचा पूर्णपणे वैयक्तिक प्रश्न आहे. पण ज्या व्यक्तीचा किंवा ज्या मंडळीचा श्रद्धा ज्या गोष्टीवर आहे तुम्ही त्यांच्या श्रद्धेला आव्हान करू नका, श्रद्धेला, विश्वासाला आणि त्यांच्या भावनेला तुम्ही डिवचू नका, हे माझं म्हणणं आहे. आता राहिला प्रश्न की स्वामी महाराज नग्न का फिरतात? नग्न म्हणणारी जी मंडळी आहे, पहिल्यांदा तर मी सांगतो त्यांना स्वामींच्या मध्ये नग्नता दिसते अशी मंडळी आधी तर बुद्धीने आणि विचाराने अतिशय नागडी आहे हे मला सांगावंसं वाटतं. त्यांच्या बुद्धीची खरं तर कीव करावीशी वाटते, कारण की त्यांना खरं म्हणजे नागडेपण काय आहे हे माहितीच नाहीये. त्यांचे विचाराने आणि बुद्धीने ते इतके नागडे आहेत की त्यांना हेही दिसत नाही की स्वामी महाराज कधीही नग्न फिरत नाहीत किंवा ते कधीही त्यांच्या आयुष्यात नग्न राहिलेले नाहीयेत. नग्नता काय असते मित्रांनो, लक्षात घ्या. स्वामी महाराज नेहमी एका मानवी देहाला आपली जी काही अब्रू आहे किंवा आपलं जी काही मर्यादा आहे ती पाळण्यासाठी जेवढे वस्त्र घालायची गरज असते एका मानवी देहाला तेवढे वस्त्र स्वामी नेहमी घालायचे, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशा लोकांनी देवाला शिकवू नये की देवाने कसं राहावं. प्रथम ही गोष्ट लक्षात घ्या. स्वामी बऱ्याचदा लंगोटवर राहायचे. लंगोट म्हणजे आपल्याला मानवाला जेवढी आपली आपली अब्रू झाकण्यापुरता जेवढं वस्त्र असायला पाहिजे तेवढं वस्त्र आमच्या देवाने नेहमी अंगावर ठेवलेलं आहे. स्वामींना हे शिकवण्याची गरज आपल्यासारख्यांकडनं शिकून घ्यायची त्यांना आवश्यकता नाहीये, हे लक्षात घ्या. आणि राहिला प्रश्न, तुम्हाला वाटते की ते पूर्ण कपडे पूर्ण कपडे बिपडे हा स्वामींचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. ते तुम्ही कोण ठरवणार आहे की स्वामींनी कपडे किती घालायला पाहिजे किंवा किती नाही घालायला पाहिजे? पहिल्यांदा तर तुमच्या बुद्धीची, आपल्या बुद्धीची आपण स्वतः कीव करा आणि हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि थोडंसं याच्या मागचं शास्त्र आणि अभ्यास जर तुम्ही केला तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. स्वामी नेहमी लंगोटवर असायचे जास्त करून. अनेकदा भक्ताने दिलेली शाल देखील ते अंगावर पांघरून घ्यायचे किंवा झोपताना देखील ते बऱ्याचदा पांघरून घ्यायचे किंवा बऱ्याचदा नाही घ्यायचे. स्वामींचा स्वभाव आणि स्वामींची वृत्ती ही बालोन्मत्त आणि पिशाच वृत्ती ज्याला म्हणतात, म्हणजे अतिशय आपण म्हणू की त्याला मनमौजी असा स्वभाव होता. ते केव्हा काय करतील हे कोणालाही प्रिडिक्ट करता येत नव्हतं किंवा कोणालाही जज करता येत नव्हतं. स्वामी आत्ता असे आहेत, पुढच्या मिनिटाला कसे असतील आणि कुठे असतील हे कोणालाही जज कधीही करता आलं नाही, कोणालाही ठरवता आलं नाही. बालोन्मत्त पिशाच वृत्ती, आणि ते लक्षात घ्या, ते परब्रह्म होते, ते परमेश्वर होते, आहेत. याची प्रचिती तर हजारो नाही लाखो लोकांनी अक्कलकोटमध्ये जोपर्यंत स्वामी वास्तव्यास होते ना तोपर्यंत लाखो लोकांनी ती प्रचिती घेतलेली आहे. तो विषयच नाहीये, त्याच्यात आपल्याला जायचं नाहीये. परंतु तुम्ही एवढा विचार करा की स्वामी त्या लंगोटवर उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कुठलाही ऋतू असो, कितीही कडक ऊन असू द्या, कितीही कडक थंडी असू द्या, स्वामी कायम त्या लंगोटवर राहायचे. जिथे ज्या थंडीमध्ये स्वामींची बाकीची भक्तमंडळी अगदी कुडकुडत असे, अंगावर चार चार कपडे आणि घोंगड्या घेऊन स्वामींच्या मागे फिरत असत, त्या कुडकुडणाऱ्या आणि गोठवणाऱ्या थंडीमध्ये स्वामी एका त्या लंगोटवर असायचे आणि त्यांना काडी मात्रही याचा कधी फरक पडला नाही. कधी ते कोणाला कुडकुडताना दिसले नाही, थंडीचा त्यांना कधी त्रास होताना कोणाला दिसला नाही. कडक उन्हामध्ये लोक जिथे छत्र्या घेऊन किंवा नको नको त्या गोष्टी करून स्वतःचा बचाव करत, स्वामी उघड्या अंगाने लंगोटवर फिरायचे. कधी त्यांना उष्णतेचा त्रास झाला नाही, कधी त्यांना पावसाचा त्रास झाला नाही. झोपायला स्वामींनी कधीही अंथरूण पाहिजे किंवा गादी पाहिजे असं कधीही डिमांड केली नाही. त्यांना जर कोणी प्रेमाने गादी दिली झोपायला तर ते गादीवरही झोपले आणि इतर वेळेस ते दगडावरही झोपले, वेळ प्रसंगी ते काट्यांवरही झोपले. जंगलामध्ये त्यांना काट्यांवर झोपलेलं आणि त्यांना मऊ गादीवर झोपलेलं हे त्यांना सारखंच होतं, है ना. काट्यांची गादी असू द्या किंवा मऊ कापसाची गादी असू द्या, स्वामींसाठी ते दोघं सारखे. ऊन असू द्या किंवा थंडी असू द्या, म्हणजे उष्णता असू द्या नाही तर शीतलता असू द्या, स्वामींना दोघंही सारखे. याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण की ही ॲक्च्युली हे ते साक्ष आहे की स्वामींसाठी पंचमहाभूत जे होते ना, पंचमहाभूत जे असतात, पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश, हे जे काही आहेत ना, यांचा प्रभाव हा सामान्य व्यक्तीवर होतो. थोडी जरी थंडी पडली आपल्याला त्याचा प्रभाव जाणवतो, आपल्या शरीरावर त्याचा प्रभाव होतो. स्वामींवर कोणत्याही प्रकारची थंडी असो, ऊन असू द्या, कशाचाही असर होत नसत, प्रभाव पडत नसत, कारण की पंचमहाभूत ही त्यांच्या नियंत्रणात असतात, ते परब्रह्म आहेत.
आपण सामान्य माणूस आहोत, सामान्य माणूस हा पंचमहाभूतांच्या नियंत्रणात असतो, परंतु परमेश्वर परमेश्वर पंचमहाभूतांच्या नियंत्रणात कधीही नसतो. पंचमहाभूत त्यांच्या ताब्याखाली असतात. त्यामुळे कोणत्याही प्रकाराचं वातावरण, कोणत्याही प्रकारची परिस्थिती स्वामींवर, त्यांच्या शरीरावर कुठल्याही प्रकाराचा प्रभाव कधीही करू शकलेला नाहीये. आणि हेच खरं तर हाच दाखला आहे अशा लोकांसाठी की स्वामी हे कोण आहेत. हे जो समजदार असेल ना त्यालाच कळणार आहे, आणि जो मुळात नास्तिक आहे, ज्याला मान्य करायचं नाही, तर तो त्याचा प्रश्न मित्रांनो, तो करू शकतो. परंतु मला हे म्हणायचं आहे की अशा अनेक गोष्टी आहेत. मी आता जे सांगतोय हे खूप थोडक्यात आणि शॉर्टकटमध्ये सांगतोय. मला स्वामींच्या बाबतीत जर तुम्ही विचारणार तर मी दोन तास देखील बोलू शकतो न थांबता ह्या गोष्टीवर आणि अशा विषयावर. स्वामी कोण आहेत हे सांगायला माझी बुद्धी आणि माझं मुख जे आहे ना ते खूप कमी पडतं मित्रांनो, खूप लहान आहे. पण आपण लहान तोंडी मोठा घास घेण्याची हे जे काही आपण धाडस करतोय ना ते फक्त एवढ्यासाठी की ज्या लोकांना, अनेक लोक आहेत तर त्यांना विनंती आहे की आपल्याला ज्या गोष्टीची पूर्ण माहिती नाही आहे किंवा ज्या गोष्टीचा आपण कधीही अभ्यास केलेला नाही आहे त्या गोष्टीवर उगाच टिंगलटवाळी म्हणून आपण कमेंट करू नये किंवा आपली प्रतिक्रिया सार्वजनिक ठिकाणी तरी देऊ नये. आणि आपल्या मनात जर उत्सुकतेपोटी प्रश्न आहे तर उत्सुकतेपोटी विचारलेला प्रश्न हा वेगळा असतो आणि उत्सुकतेपोटी विचारलेल्या प्रश्नाचं ते उत्तर देणं आम्हीही त्याला साहजिक आमचं कर्तव्य समजतो. प्रत्येक स्वामी सेवक, तुम्ही जर उत्सुकतेपोटी स्वामींबद्दल एखाद्या स्वामी सेवकाला विचारणार ना तर तुम्हाला तितक्याच आपुलकीने सांगणार आहे. परंतु कोण कोणाच्याही श्रद्धेवर कधीही प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये. ठीक आहे, हा खूप खोल विषय आहे मित्रांनो. मला फक्त एवढं सांगायचं होतं की तुम्हाला स्वामींना जाणायचं आहे, तुम्हाला जर स्वामींना जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला स्वामींचं साहित्य वाचावं लागेल. स्वामींवर जे लिखित साहित्य आहे ते तुम्हाला वाचावं लागेल, सतत वाचावं लागेल काही दिवस. त्यानंतर स्वामी कोण आहेत हे सांगण्याची तुम्हाला आमच्यासारख्यांची किंवा कोणाची गरज नसेल. स्वामी कोण आहेत हे स्वामी तुम्हाला स्वतःच दाखवतील आणि तुम्हाला सांगतील. त्यानंतर तुम्ही स्वतःच स्वामींच्या चरणी तुमचं मत आणि तुमचं मन काय होणार आहे, स्थिर होणार आहे. पण त्यासाठी तेवढं थोडंसं कष्ट घ्यावं लागतं. जर आपली तेवढी तयारी असेल तर नक्की घ्या, स्वामींना जाणा, स्वामींना समजून घ्या, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हाला तसं करायची इच्छा नसेल तर तुम्ही अजिबात नका करू, काहीच अडचण नाही. परंतु मग न जाणता न समजता कुठल्याही गोष्टीला नाव ठेवू नका मित्रांनो, अशी माझी अतिशय नम्र विनंती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं यावर काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्याही बाबतीत असा काही अनुभव असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तो शेअर करू शकता. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.